एका भिक्षूची कथा. बुद्धिमान व्यक्तीने मनाचे रक्षण करावे. स्थळ, हे कथा ज्या ठिकाणातली आहे त्याचं स्थळ आहे जेतवन श्रावस्ती. सु दुद्धम सु दुद्धस सुनिपुन्न यत्थ काम निप्पा तीन चित्त रखेय रखेय मेधावी चित्तगुत्त सुखावह, अशी ही गाथा आहे पालीमध्ये. याचा अर्थ असा आहे, जे जाणणे पाहणे अतिशय कठीण आहे, जे अतिसूक्ष्म आहे, जे वाटेल त्या ठिकाणी पोचते, अशा मनाचे बुद्धिमान व्यक्तीने रक्षण करावे. जे जाणणे पाहणे अतिशय कठीण आहे, जे अतिसूक्ष्म आहे, जे वाटेल त्या ठिकाणी पोचते, अशा मनाचे बुद्धिमान व्यक्तीने रक्षण करावे. सुरक्षित मन सुखदायक असते. जे सुरक्षित मन आहे, मनापासून सगळ्या गोष्टी उत्पन्न होतात. हिंसा, जे काही घटना घडतात अकुशल, ते मनापासून उत्पन्न होतात. तर बुद्धिमान व्यक्तीमध्ये याचं रक्षण केलं पाहिजे. चालला का रे बा, आवर दोरी, दोरी असते ते, ते दोरी आवरली पाहिजे आपण लगेच. त्याला जेवढं आवरण्याचा प्रयत्न केला आपण तेवढं माणसाचं त्या संकटापासून माणूस दूर राहते. गाथा कथा अशी आहे. भगवान बुद्ध एकदा विहारात राहत होते, तेव्हा एका श्रीमंताच्या घरी एक भिक्षू भोजनासाठी गेला गेले असता भोजनासाठी गेले असता त्याच्या तरुण मुलाने त्यांना विचारले की मला दुःखापासून मुक्ती हवी आहे, त्यासाठी मला मार्ग सांगावा. तेव्हा त्याला ते म्हणाले की सुख, शांती व मुक्ती तुझ्यावरच अवलंबून आहे. तू तुझ्या संपत्तीचे तीन भाग करून त्यातील एक भाग तुझ्या व्यापार उद्योगात वापर, दुसरा भाग कुटुंबाच्या पालनपोषणाकरिता व तिसरा भाग बुद्धाच्या धम्मासाठी वापरू शकतोस. यामुळे तुला सुख मिळून दुःखापासून सुद्धा मुक्ती मिळेल. श्रीमंताच्या मुलाने स्थविरांनी सांगितल्याप्रमाणे केले. यामुळे आपल्या आपल्याला दुःखापासून मुक्ती मिळेल की नाही याबाबतीत तो साशंक होता. म्हणून काही दिवसांनी पुन्हा भिक्षूकडे जाऊन याशिवाय अजून मी काय करायला हवे असे विचारले. तेव्हा त्रिरत्नावर दृढ श्रद्धा ठेवून त्यांना शरण जा, त्याचबरोबर पंचशिलाचे पालनसुद्धा करावे व त्यानंतर दशशील ग्रहण करण्यास सांगितले व शेवटी भिक्षू होण्यास सांगितले. श्रेष्ठीच्या मुलाने त्यांच्या सांगितल्यानुसार शेवटी गृहत्याग करून तो भिक्षू बनला. तरी अभिधम्म आणि विनयाचे आचरण करताना त्याला अडचण होऊ लागली. भिक्षूंसाठी असणारी अनेक प्रकारची बंधने त्याला असह्य होऊ लागली. या बंधनामुळे सुखाऐवजी दुःखातून मुक्ती मिळण्याऐवजी दुःखच होत आहे. म्हणून मी पुन्हा गृहस्थ का होऊ नये असा विचार त्याच्या मनात आला. तो तथागतांकडे गेल्यावर त्यांच्या मनाची अवस्था तथागतांनी ओळखली व त्याला विचारले की तू असंतुष्ट आहेस का? त्यावर तो भिक्षू म्हणाला, भगवान, दुःखापासून मुक्त होण्यासाठी मी भिक्षू झालो, परंतु असंतुष्ट आहो. गृहस्थ राहूनच दुःखातून मुक्ती मिळू शकते असे मला वाटते. तेव्हा तथागत म्हणाले, भिक्षू, तू पुन तुझ्या चित्ताचे अनेक विचारांपासून रक्षण कर. चित्ताचे रक्षण केले, त्यावरच संयम ठेवला तर इतर काही करण्याची तुला गरज नाही. त्यावर मी हे करू शकतो. अनाठाई विचारांपासून चित्ताचे रक्षण करू असे भिक्षूने उत्तर दिले. हे ऐकल्यावर तथागतांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, माणसाचे मन अतिशय चंचल असते, ते क्षणात कोठेही भटकते. अशा स्वैराचारी चित्ताचे मना मनाचे संयम केल्यास कोणत्याही व्यक्तीला सुख मिळू शकते. <coughs> म्हणून भगवंतांनी कानी मनाला फार मोठं स्थान दिलेलं आहे. त्या मनालाच कानी आपल्याला त्याच्यावर जास्तीत जास्त काम करावं लागते आणि म्हणून कुठून तरी गुंतून राहणे, आपल्याला जे जे आपल्याला चांगलं तयार करत असेल त्याच्यात गुंतून राहणे. मग एखाद्या कामात गुंतून राहा किंवा पुस्तकामध्ये खाली वेळ असेल तर पुस्तक वाचा किंवा कोणतं एखाद्या बुद्धाचे काहीतरी काहीतरी गाणं ऐका तर गाणे ऐका, बुद्धाचे, बाबासाहेबाचे गाणे ऐका. अशा यात गुंतून राहिलं पाहिजे आपण. यानं काय ते आपलं मन चांगल्या ह्याच्यात गुंतलं राहते. नाही तर मग ते इकडल्या तिकडल्या गोष्टी केल्या तर मग त्यांना भांडणं लागते मग, <laughs> आहे का नाही?
भांडणं तर लागते, बरोबर.
म्हणून इकडल्या तिकडल्या गोष्टी केल्यापेक्षा हां तर मग त्याच्यात चांगल्या गुंतून राहावा.
भांडणामुळे दुःख होते. माणसापेक्षा बाहेर मग भांडणं.
हां, तर त्याच्यात आपण जर गुंतून राहाल तर आपला योग्य वेळ, आपला चांगला वेळ तयार होईल आणि आपला वेळ चांगला निघून जाईल. म्हणून चांगल्या ह्याच्यात आपण सतत गुंतून राहिलं पाहिजे. जे आपल्या भविष्याचं आहे, जे मुलं आहेत, मुली आहेत, जे आता शिकून राहिले, अभ्यास करून राहिले, त्यांनी आपल्या अभ्यासावर फोकस केला पाहिजे का आपल्याला बा काय बनायचं आहे. आपलं हे आता वय आहे शिक्षणाचं, आपल्याला डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, जज बनायचं आहे, बिझनेसमॅन बनायचं आहे, चांगला व्यावसायिक बनायचं आहे, एअर होस्टेस बनायचं आहे, विमान चालवायचं आहे, हेलिकॉप्टर चालवायचं आहे, काय चालवायचं आहे तुम्हाला? ज्या ज्या क्षेत्रात जायचं आहे त्याकरता परिपूर्ण अभ्यास करून त्याची तयारी करा, त्याच्यावर फोकस करा आणि ते जर तुम्ही प्रामाणिकपणे कराल तर त्या दिशेकडे तुम्ही जाता, ते बनता, तिथं लागता तुम्ही आणि प्रतत सतत प्रयत्न आपला करत राहिला पाहिजे. आणि जो सतत प्रयत्न करत राहतो त्याला यश नक्कीच एक दिवस मिळते. आता ज्यांना बिचारा मार्गदर्शन त्यांच्या वयामध्ये नाही भेटलं त्यांनी खचता कामा नये. आपणसुद्धा आपलं कोणतीही मोलमजुरी, काम धंदा करून आपलं चांगलं सुखाचं जीवन आपण कंठित केलं पाहिजे. तोच धम्माचा मार्ग आहे. सतत काम करत राहा, मेहनत करत राहा, प्रयत्न करत राहा आणि मार्ग शोधत राहा. हाच धम्म आहे आणि हाच धम्माचा चांगला मार्ग आहे आणि तो आपण सतत करत राहिला पाहिजे आणि आपण तो कराल अशी मी आशा बाळगतो आणि ते थांबतो. साधू साधू साधू.